हाय फ्रेंड्स, तर फ्रेंड्स खूप जणांच्या कमेंट्स येत होत्या, खूप दिवस झालेले आहेत की आम्हाला सायटिकाचा त्रास आहे, तर तुम्हाला आम्हाला त्यासाठी वजन कमी करायचं आहे, तर तुम्ही काहीतरी त्यासाठी एक्सरसाइज सांगा, त्यासाठी कोणत्या एक्सरसाइज कराव्या. तर फ्रेंड्स आज मी तुम्हाला ना इथे खूप साधे आणि सिंपल काही व्यायाम दाखवणार आहे. सुरुवातीला तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, अगदीच बॉडीला एक्सरसाइजची सवय नाहीये तर सुरुवातीला स्लो करायचे. कुठलीही एक्सरसाइज अगदीच तुम्ही 5 वेळा काउंट केली तरीही चालेल. एक्सरसाइज व्यवस्थित समजून घ्या आणि त्यानंतरच तुम्हाला हळूहळू जसं बॉडीला सवय होईल तसं तुम्हाला त्याचं काउंटिंग वाढवायचं आहे. सुरुवातीलाच घाई करायला जाऊ नका. स्टेप बाय स्टेप सगळा व्हिडिओ पूर्ण पहा, जेणेकरून ना सगळ्या व्यवस्थित तुम्हाला एक्सरसाइज समजतील. घाई करू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेवण. जेवण सुद्धा तुम्हाला पोषणमध्ये घ्यायचं आहे. तुम्हाला सकाळी उठलात ना की काय करा, सकाळचं पासून जो तुमचा नाश्ता असतो तो तुम्हाला 10च्या आत करायचा आहे. दुपारचं जेवण तुम्हाला 2च्या आत करायचं आहे आणि संध्याकाळचं जेवण हे 8 वाजायच्या आधी करायचं आहे. आणि संध्याकाळचं जेवण जे काही घेताय ना, जो काही तुमचा मील आहे तो लाईटली घ्या, कमी घ्या. आता सगळे बोलतात की वेट लॉससाठी आम्हाला काहीतरी डाएट प्लॅन सांगा. तर हे बघा, प्रत्येकाची बॉडी ही वेगवेगळी असते, प्रत्येकाचं खाणंपिणं हे वेगवेगळं असतं. त्यामुळे मी तुम्हाला बऱ्याच असा कमेंट्समध्ये सांगते, व्हिडिओमध्ये सुद्धा सांगते की काय करायचंय. बाहेरचे ऑइली फूड, जे तळलेले काही पदार्थ असतात, पॅकेट फूड, कोल्ड ड्रिंक, साखर, मैदा, ह्या सगळ्या गोष्टी कमी करा. तुमचं वजन हे आपोआपच तुम्हाला कमी होताना दिसणार आहे. घरगुती जेवण जेवा, जे आपल्या घरात बनतंय तेच तुम्हाला जेवण जेवायचंय आणि ते पण पोषणमध्ये. जिथे तुम्ही 2 चपात्या खाता तिथे तुम्हाला एकच चपाती खायची आहे. सगळ्यात जास्त तुम्हाला सॅलडचा वापर करायचा आहे, भाजी घ्या सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पाणी सर्वात जास्त प्या. 3 लिटर तरी तुम्हाला पाणी प्यायचं आहे दिवसभरात. आणि संध्याकाळचा हा मील खूप इम्पॉर्टंट असतो की तो तुम्ही कधी खाताय. जास्त लेट जर जेवत असाल, कामाला जाताय, ऑफिसमध्ये असाल तर लाईटली घ्या. खूप तुम्हाला एकदम हलकं जेवण घ्यायचं आहे. तर मग चला पाहूया ते काय एक्सरसाइज आहे. एकदम साध्या आणि सोप्या एक्सरसाइज आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा ना आपण इथे प्राणायामपासून सुरुवात करणार आहोत. म्हणजे याच्यात आपला सूक्ष्म व्यायाम सुद्धा होऊन जाणार आहे. तर मी तुम्हाला इथे प्राणायाम दाखवते. आणि ना मी माझ्या चॅनलवरती खूप सारे ना खाली बसून सूक्ष्म व्यायाम म्हणजे तुम्हाला एक्सरसाइज करण्या अगोदर तुम्ही कोणत्या वॉर्मअप एक्सरसाइज करू शकता त्या मी इथे अपलोड केलेल्या आहेत, तुम्ही चॅनलवरती जाऊन पाहू शकता. तर आता इथे आपण सुरुवातीला प्राणायामपासून सुरुवात करणार आहोत. तर आपण इथे अनुलोम विलोम हा प्राणायाम पाहणार आहोत. काय करायचंय, व्यवस्थित बसायचंय मांडी घालून. खाली बसायला त्रास होत असेल ना तर बेडवर बसून सुद्धा तुम्ही करू शकता. सकाळी उठल्या उठल्या खाली पोट केलं तर खूपच छान, किंवा जर संध्याकाळी टाइम मिळत असेल तर तुम्ही संध्याकाळी सुद्धा करू शकता. 4, 5, 6च्या दरम्यान सुद्धा केलं तरीही चालेल. फक्त पोट खाली असलेलं असू दे. तुम्ही जे काही खाल्लं असेल ना त्याला 3 तास झालेले असावे आणि त्यानंतरच तुम्हाला एक्सरसाइज करायची आहे. काय करायचंय, नॉर्मल बसायचं आहे आपल्याला मांडी घालून सुखासनमध्ये. आणि इथे आपल्याला डोळे बंद करायचे आहे आणि आपलं पूर्ण लक्ष आपल्या श्वासावरती ठेवायचं आहे.
स्लोली श्वास घेत राहायचंय, सोडत राहायचंय. आणि इथे आपल्याला काय करायचंय, आपला राईट नोस्ट्रल आपल्याला क्लोज करायचा आहे. आपल्या थम्सने आपल्याला क्लोज करायचंय आणि आपल्याला लेफ्ट नोस्ट्रलने आपल्याला श्वास घ्यायचा आहे. लेफ्ट नोस्ट्रल क्लोज करायचा आहे आणि घेतलेला श्वास आपल्याला राईट नोस्ट्रलने सोडून द्यायचा आहे. पुन्हा आपल्याला राईट नोस्ट्रलने श्वास घ्यायचा आहे. राईट नोस्ट्रल क्लोज, लेफ्टने श्वास सोडून द्यायचा आहे. असं आपल्याला कंटिन्यू करायचं आहे. असं आपल्याला 10 वेळा 15 वेळा करायचंय. सुरुवातीला हळू केलं, कमी केलं तरीही चालेल. आता इथे आपल्याला आपलं लेफ्ट नोस्ट्रल क्लोज करायचं आहे. सेकंड राऊंडमध्ये आपल्याला लेफ्ट नोस्ट्रल क्लोज आणि आपल्याला राईट नोस्ट्रलने श्वास घ्यायचा आहे. राईट नोस्ट्रल क्लोज, घेतलेला श्वास आपल्याला लेफ्ट नोस्ट्रलने सोडून द्यायचा आहे. पुन्हा लेफ्ट नोस्ट्रलने श्वास घ्यायचा आहे. लेफ्ट नोस्ट्रल क्लोज, राईटने श्वास सोडून द्यायचा आहे. असं आपल्याला कंटिन्यू 10 वेळा 15 वेळा करायचं आहे. नंतर इथे आपल्याला दोन्ही हात आपल्या आईजवरती ठेवायचे, रिलॅक्स व्हायचं आहे. आणि आता इथे आपण एक्सरसाइज करायला सुरुवात करणार आहोत. आता हा प्राणायाम आहे ना, हा तुम्ही एक्सरसाइज झाल्यानंतर सुद्धा करू शकता. तर आता सगळ्यात पहिली एक्सरसाइज आपण पाहणार आहोत. ही एक्सरसाइज सुद्धा खूप इझी आहे. तुम्हाला पहिली एक्सरसाइज मी खाली बसून दाखवते आणि बाकीच्या सगळ्या एक्सरसाइज आपण मॅटवरती बसून करणार आहोत. व्हिडिओ स्किप करू नका, कारण व्हिडिओ स्किप केलात ना तर एक्सरसाइज परफेक्ट समजणार नाही, कुठे श्वास घ्यायचा आहे आणि कुठे सोडायचा आहे. श्वास घेणं आणि श्वास सोडणं हे खूप इम्पॉर्टंट आहे, त्यामुळे लक्ष ठेवा. इथे मांडी घालून बसायचे, पाय पूर्ण लूज ठेवायचे आहे. आणि आता इथे तुम्हाला काय करायचंय, तुमचा डावा हात तुम्हाला खाली ठेवायचा आहे आणि तुमचा उजवा हात तुम्हाला श्वास घेत सरळ वरती उचलायचा आहे, जेवढा होतोय तेवढा, आणि हळूहळू तुम्हाला खाली वाकायचंय. बस एवढं वाकलात ना सुरुवातीला तरीही चालेल. इथे तुम्हाला होल्ड राहायचंय, 10 वेळा काउंट करायचंय आणि होल्ड राहायचंय. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1 and slowly relax. आता सेम आपल्याला उजव्या साईडला करणार आहोत. श्वास घेतला, आपला डावा हात वरती झाला, अप, अँड हात पूर्ण स्ट्रेच करायचा आहे and hold. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 and slowly relax. आता बघा, आता ज्या वेळेला तुम्ही ही एक्सरसाइज करणार ना, तुमचा पाठीमागे जो बॅक साईडचा फॅट आहे, तुमच्या इथे कमरेवरचा फॅट आहे, तो कमी होणार आहे. रेग्युलर केलात तर 100% रिझल्ट दिसणार आहे. कंटिन्यू करूया. 1 2, हात पूर्ण स्ट्रेट करायचा आहे. 3 4 5 6 7 8 9, पाठ कंबर सरळ ठेवायचे. 10 अँड रिलॅक्स. आता ही एक्सरसाइज जर तुम्ही कंटिन्यू 8 दिवस केली ना, त्यावेळेलाच तुम्हाला रिझल्ट दिसणार आहे. नक्की करून बघा. आता मी तुम्हाला 10 वेळा काउंट करून दाखवलंय, पण तुम्हाला काय करायचंय, 20 वेळा काउंट करायचंय. अगदीच नवीन करताय तर 10 वेळा करा आणि याचे तुम्हाला 3 सेट मारायचे, 20-20 वेळा काउंट करून. आता सगळ्या एक्सरसाइजचं तुम्हाला हेच करायचंय. मी तुम्हाला 10-10 काउंट करून दाखवते. तर आपण आता इथे खाली मॅटवरती झोपणार आहोत. आता इथे सगळ्यात पहिल्यांदा आपण काय करणार आहोत, थोडीशी आपल्या आपल्या पायांची आपल्याला स्ट्रेचिंग करून घ्यायचे. आपले पाय आपल्याला आतमध्ये आपल्याकडे स्ट्रेच करायचे, त्यानंतर बाहेर. 1 2 3 4 5 6 7 8. पूर्ण पाय स्ट्रेच करायचे. तुमच्या पूर्ण जी स्ट्रेचिंग आहे तुम्हाला त्याला फील करायचं आहे. 9 10 अँड रिलॅक्स. आता इथे आपण एक्सरसाइज करायला सुरुवात करूया. यामुळे तुम्ही तुमच्या पोटावरचा फॅट कमी करणार आहात, तुमचं वजन सुद्धा याच्याने कमी होणार आहे. पण रेग्युलरली केली तरच तुम्हाला फरक दिसणार आहे. आता इथे काय करणार आहोत, तुम्हाला तुमचा उजवा पाय हळूहळू वरती उचलायचा आहे. आता सुरुवातीला जर एवढाच येतोय चालेल, इथेपर्यंत आला, अगदीच इथेपर्यंत आला ना तरीही चालेल. हळूहळू वरती उचलायचंय आणि होल्ड राहायचंय. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 and slowly relax. त्यानंतर डावा पाय 1 2 3 4 5 6 7 8 9 10 रिलॅक्स. पूर्ण प्रेशर हा तुमच्या पोटावरती येणार आहे अँड रिलॅक्स. तुम्हाला हळूहळू प्रयत्न करायचा आहे की पाय वरती येईल. एवढा आला तरीही चालेल. होल्ड राहायचंय आणि त्यानंतर रिलॅक्स. आता हीच एक्सरसाइज आपल्याला कंटिन्यू मध्ये करायची आहे. 1 2 3 4, 5, 6, 7, 8, 9, 10 and relax. Relax व्हायचं आहे. 3 सेट मारायचे. नेक्स्ट एक्सरसाइज पाहूया. दोन्ही लेग्स तुम्हाला फोल्ड करायचे आहेत. एकदम स्लो करा, सुरुवातीला घाई करायची नाहीये. आता इथे काय करायचंय, तुम्हाला तुमचा उजवा पाय फोल्ड करून वरती उचलायचा आहे आणि पूर्ण पाय तुम्हाला तुमचे फिंगर्स तुम्हाला खाली टच करायचे, जिथपर्यंत तुमचा पाय जातोय तिथपर्यंत. 1 आणि पुन्हा पाय तुमचा पोटावरती येणार आहे. 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 and relax. आता त्यानंतर सेम आपल्याला अपोजिट साईडला करायचंय. पाय फोल्ड केला, पाय पूर्ण खाली टच करायचंय, पोटावरती आणायचंय. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 and relax. ह्याचा तुमचा पूर्ण प्रेशर आहे ना, हा सुद्धा पोटावरती येणार आहे. दररोज केला तर पोटावरती दाब येणार आहे. हळूहळू करा. जी एक्सरसाइज खूप कठीण वाटते, खूप जास्त बॅक साईडला प्रेशर येतोय, तर तुम्ही स्किप केली नाही केली तरी चालेल. नेक्स्ट एक्सरसाइज करा. आता काय करायचंय, कारण प्रत्येकाची ही शरीराचा प्रॉब्लेम हा वेगवेगळा असणार आहे, त्यामुळे जसं तुम्हाला जमेल तसं तुम्हाला करायचं आहे. आता इथे तुम्हाला आपण इथे पवन मुक्तासन करणार आहोत. आपला उजवा पाय 40 डिग्री अप करायचा आहे, फोल्ड करायचा आहे, दोन्ही हाताने इथे इंटरलॉक करायचं आहे. आणि आता जर तुम्हाला मानेचा त्रास असेल, तुम्ही मान वरती उचलू शकत नसाल तर मान खालीच ठेवायची आणि इथे तुम्हाला होल्ड राहायचंय. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 and slowly relax. त्यानंतर सेम आपल्याला डावा पाय आपल्याला वरती उचलायचा आहे, फोल्ड करायचं आहे आणि होल्ड. जर मान वरती उचलू शकत असाल तर श्वास घ्यायचा आहे, वरती उठायचं अँड होल्ड. 1 2 3 4. आता यामुळे काय होणार आहे, ज्या लोकांना बॅक पेनचा त्रास आहे म्हणजे पाठदुखीचा, तो सुद्धा कमी होणार. आता हीच एक्सरसाइज आपल्याला कंटिन्यू मध्ये करायची आहे. खूप छान एक्सरसाइज आहे. पोटाचे जे काही आजार आहेत, पोट खूप पुढे आलेलं आहे ते नक्की कमी होणार आहे. गॅसचा प्रॉब्लेम सुद्धा कमी होणार आहे. दोन्ही हात इंटरलॉक करायचे, उजवा पाय तुम्हाला वरती उचलायचा आहे, हाताने थोडासा पोटावरती पुश. 1 2, आता मला तुम्हाला इथे थोडं फास्ट वाटत असेल, तुम्हाला स्लो मध्ये करायचं, सुरुवातीला घाई करायची नाहीये. 4 5 6 7 8 9 10 and relax. Relax व्हायचं. असे 3 सेट मारायचे. नेक्स्ट एक्सरसाइज पाहूया. आता इथे तुम्हाला दोन्ही हात तुमच्या कमरेखाली ठेवायचे, व्यवस्थित कमरेखाली ठेवा आणि श्वास घेत तुम्हाला तुमचे पाय सरळ 90 डिग्री वरती उचलायचे. कमरेखाली हात का ठेवायचे? आपल्या कमरेला सपोर्ट मिळणार आहे, पाय इझिली आपले वरती अप होणार आहे. नी टाईट ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि होल्ड राहायचं आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 अँड स्लोली पाय तुम्हाला तसेच खाली घेऊन जायचे, एकदम स्लोली. असं तुम्हाला 4 किंवा 5 वेळा असं सुरुवातीला होल्ड राहायचं आहे. हळूहळू तुम्हाला जसं सवय होईल तसं त्याचं काउंटिंग वाढवायचं आहे. नेक्स्ट एक्सरसाइज पाहूया आहे ना, त्याच्यामध्ये तुम्हाला काय करायचं, दोन्ही पाय तुम्हाला वरती उचलायचे फोल्ड करून आणि पाय ना थोडेसे क्रॉस ठेवायचे. आणि तुम्हाला हात तुम्हाला जर वाटत असेल सपोर्ट भेटत नसेल तर हात ना तुम्ही कमरेखाली असे ठेवले तरीही चालते, जेणेकरून तुम्हाला व्यवस्थित इझिली करता येईल. दोन्ही पाय असे क्रॉस करून ठेवले की फक्त पाय खाली घेऊन जायचे आणि पुन्हा अप. 1 2, पूर्ण प्रेशर हा पोटावरती येणार आहे बघा. 3 4 5 6 7 8 9 10 अँड रिलॅक्स. आता इथे आपल्याला काय करायचंय, दोन्ही हात आपल्या पोटाखाली आपल्या पूर्ण इथे थाईस खाली ठेवायचे आपल्या आणि हळूहळू आपल्या पायामध्ये थोडंसं अंतर ठेवा आणि हळूहळू आपल्याला आपला उजवा पाय वरती उचलायचा आहे. श्वास घ्यायचा वरती, बस hold. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 and slowly relax. पाय सरळ उचलण्याचा प्रयत्न करा. मान तुम्हाला जशी हवी तशी तुम्ही ठेवू शकता, जसे तुम्ही कम्फर्टेबल आहात तसे. अँड होल्ड, जेवढा वरती येतोय तेवढाच. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 अँड रिलॅक्स. सुरुवातीला 5 वेळा काउंट केलं तरीही चालेल. त्यानंतर असंच तुम्हाला कंटिन्यू मध्ये करायचंय. 1 2 3 4 5, 6, 7, 8, 9, 10 and relax. Slowly करा, घाई करू नका. त्यानंतर इथे आपण भुजंगासन पाहणार आहोत. दोन्ही हात आपल्याला ह्या पोझिशनमध्ये खाली ठेवायचे. आपले एल्बो आपल्या चेस्टच्या समोर आले पाहिजे, म्हणजे बाजूला. आणि आपल्याला इथे श्वास घ्यायचा आणि आपली अप्पर बॉडी आपल्याला वरती उचलायची. आता सुरुवातीला एवढीच उचलली ना तरीही चालेल. हळूहळू प्रयत्न करा एवढेपर्यंत या. जसं अजून सवय होईल तेवढं अजून तुम्हाला थोडंसं बेंड व्हायचं आणि hold. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 and slowly relax. आता असं तुम्हाला पूर्ण ह्याचे 4 किंवा 5 वेळा असं होल्ड राहायचं आहे. खूप छान एक्सरसाइज आहे ही. त्यानंतर बॉडी रिलॅक्स करायची आहे. फ्रेंड्स, खूप एकदम सोपे व्यायाम आहेत, नक्की करून बघा. सुरुवातीला थोडे कठीण वाटतील. जी एक्सरसाइज एकदम हार्ड जाते, जमत नाहीये करायला ना, ती करू नका. दुसरी एक्सरसाइज करून बघा, पण सुरुवातीला ट्राय नक्की करा. आणि व्हिडिओ आवडला ना तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आणि अजून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल लवकरात लवकर सबस्क्राईब करा. तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.